नमस्कार, माझं नाव अजय लिंबाजी पाटील. मी मुख्याध्यापक आहे जिल्हा परिषद शाळा Rahanal या ठिकाणी. आज आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची शालेय निवडणूक आहे. या निवडणुकीला इयत्ता तिसरीपासून ते सातवीपर्यंतची मुलं उमेदवार म्हणून उभे आहेत. मला 9 उमेदवार प्रतिनिधी निवडायचे आहेत आणि त्या 9 प्रतिनिधींसाठी एकंदरीत 14 मुलं माझी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. नागरिकशास्त्राचे धडे लहानपणापासूनच मुलांना मिळावेत यासाठी या निवडणुकीचा उपक्रम आम्ही या शाळेमध्ये घेतलेला आहे. नागरिकशास्त्रामध्ये दरवर्षी आपल्याकडे दर 5 वर्षांनी आपल्याकडे निवडणुका होतात. ते निवडणूक प्रक्रिया नेमकं कसे चालते, निवडणुकामध्ये मतदान कसं करतात, आपल्या बोटाला शाई का लावली जाते, मतदान नेमकं आपण वोटिंग मशीनवरती करतो म्हणजे नेमका काय करतो, ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना मुलांना यावी यासाठी आम्ही या निवडणुकीचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि मला विशेषत्वाने आनंद होत आहे की 14 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि जवळपास 200 ते 250 मुलं या ठिकाणी मतदान करणार आहेत, आपला प्रतिनिधी म्हणून निवडणार आहेत आणि ही निवडून आलेली
आणि ही संपूर्णपणे निवडणूक आहे ही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून घेण्यात येत आहे. ॲपच्या साहाय्याने मतदान हे केलं जात आहे. याच्यातून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष निवडणुकीचा अनुभव मिळत आहे आणि मुलं आपल्या स्वतः मतदान कसं करावं याचं डेमो या ठिकाणी करत आहेत आणि इलेक्ट्रॉनिक मशीनवरती ज्याप्रमाणे इलेक्शन.